नमस्कार, शिव मराठी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एकदम परफेक्ट असे गुलाबजामुन कसे बनवायचे. हे गुलाबजामुन एकदम रसरशीत असे बनतात. तुम्ही जास्त प्रमाणात जरी हे गुलाबजामुन बनवले तरीसुद्धा एकदम परफेक्ट बनवून तयार होतील. तर आपल्याला पाक कसा बनवायचा, जास्त प्रमाणामध्ये बनवायचा असेल तर साखर किती घ्यायची, तर पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक किलो खवा घेतलेला आहे. हा खवा तुम्ही कुठल्याही एखाद्या भांड्याने मोजून घेतला तरीही चालेल. तर इथे मी एका वाटीने हा खवा मोजून घेतलेला आहे. तर तीन वाटी हा खवा भरलेला आहे. खवा मोजून घेतला की आपल्याला कसं साखरेचं प्रमाण योग्य घेता येतं. तर हा खवा असाच आपल्याला हाताने चोळून एकजीव करून घ्यायचा आहे. आपण भाकरीचं पीठ जसं मळतो ना, अगदी तसा हा खवा आपल्याला एकदम असा एकजीव करायचा आहे. म्हणजे याच्यामध्ये कसल्याही गाठी वगैरे राहत नाहीत. जर तुम्हाला एवढी मेहनत जमत नसेल तर त्यासाठी सुद्धा मी तुम्हाला आणखी एक इथे ट्रिक सांगणार आहे. जर आपल्याकडे ही अशी बारकी जर खिसणी असेल तर याने सुद्धा तुम्ही असा हा खवा खिसून घ्यायचा आहे. म्हणजे याच्यामध्ये अजिबात कसलेही जाडसर कण राहत नाहीत किंवा गाठी वगैरे राहत नाहीत. आपण जर खवा फ्रीजमध्ये जर ठेवला तर एकदम असा घट्ट बनतो. तर तसं जर असेल तरीसुद्धा तुम्ही या खिसणीने हा खवा एकदम असा बारीक खिसून घ्यायचा आहे. आता पूर्ण खवा इथे बघा मी खिसून घेतलेला आहे. असा जर तुम्ही हा खवा खिसून घेतला तर आपले गुलाबजामुन एकदम असे मऊ लुसलुशीत बनतात. तर पूर्ण खवा बघा इथे मी खिसून घेतला. आता याच्यामध्ये टाकायचा आहे मैदा. तर इथे आपण तीन वाटी खवा घेतला होता, त्यासाठी आपण इथे एक वाटी मैदा वापरणार आहोत. तर तीनास एक प्रमाण असं आपल्याला इथे घ्यायचं आहे. एकदम जास्तही मैदा टाकू नका किंवा कमीही टाकू नका. कमी टाकला तरीसुद्धा आपले गुलाबजामुन तेलामध्ये टाकले की विरघळतात. तर आता हे एकदम एकजीव करून आपल्याला घ्यायचं आहे. पूर्ण असा आपल्याला हा मैदा आणि खवा एकत्र मिळून एकदम छान असा मऊ मळून घ्यायचा आहे. तुम्ही जेवढं जास्त हे मळून घेताल तेवढे आपले गुलाबजामुन छान असे मऊ लुसलुशीत आणि एकदम रसरशीत बनतात. तर एवढं सगळं आपल्याला एकसोबत जर मळायला नाही जमलं तर काय करायचं, याचे दोन भाग करून अर्धा भाग घेऊन असा एकदम एकजीव होईपर्यंत याला मळून घ्यायचं आहे. जर तुम्ही शिव मराठी रेसिपी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा.
ही प्रोसेस केल्यामुळे आपल्या गुलाबजामुनला अजिबात कसलेही क्रॅक वगैरे जात नाहीत. तर बघा, एकदम असं छान असं आपण हे खव्याचं मिश्रण मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकतात, आपण साईडला ठेवलेला हा खवा आणि आपण मळून घेतलेला याच्यामध्ये खूप असा फरक आहे. तर आता याच्या आपण एकसारख्या आकारामध्ये छान असे गुलाबजामुन तयार करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडत्या साईजनुसार लहान मोठ्या हे गुलाबजामुन बनवून घेऊ शकता. तर बघा, इथे मी थोडासा याचा खवा तोडून घेतलेला आहे. तर याला अगोदर आपल्याला थोडंसं हातावर परत एकदा चोळून घ्यायचं आहे आणि नंतरच याचा आपल्याला गुलाबजामुन बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकतात, एकदम परफेक्ट असा हा गुलाबजामुन बनवून तयार होतो. याला अजिबात कसलेही क्रॅक वगैरे कसलेही दिसत नाहीत. तर याचप्रमाणे आता आपल्याला सर्व गुलाबजामुन असेच बनवून घ्यायचे आहेत. तर एक किलो खव्यामध्ये शंभरपेक्षा जास्त हे गुलाबजामुन बनवून तयार होतात. आता लगेच आपण हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. तर तेल एकदम जास्त कडकडीत गरम करायचं नाही, तेल आपल्याला मीडियममध्येच गरम करून घ्यायचं आहे आणि एकदम एकसोबत जास्तही गुलाबजामुन टाकायचे नाहीत. गॅस आपल्याला लो मीडियमवरच ठेवायचा आहे आणि गुलाबजामुन टाकले की लगेच गुलाबजामुन हलवायचे नाहीत. थोडंसं एखाद मिनटं तसेच ठेवून नंतर झाऱ्याने आपल्याला हे गुलाबजामुन अगदी हलक्या हाताने असे हलवून घ्यायचे आहेत. तर बघा, एकसारख्या रंगावर मस्त असे हे आपले गुलाबजामुन तळलेले आहेत. तर एक बॅच तळायला इथे मला सात ते आठ मिनिटं लागलेले आहेत. मी गॅस कसलाही हाय केलेला नाही, एकदम मीडियम लो गॅसवरच हे गुलाबजामुन मी तळून घेतलेले आहेत. तर याला बघा, आता एकदम परफेक्ट असा रंग आलेला आहे. तर आता सर्व गुलाबजामुन आपण पटकन बाहेर काढून घेऊया. तर याचप्रमाणे मी सर्व गुलाबजामुन तळून घेतलेले आहेत. तर बघा, किती एकदम एकसारख्या रंगावर हे गुलाबजामुन तळलेले आहेत. पण आता लगेच पाक करून घेऊया. तर इथे एक किलो खव्यासाठी इथे मी तीन वाटी साखर घेतलेली आहे. म्हणजे आपण जेवढा खवा घेतला होता तेवढीच साखर घ्यायची आहे. याचं वजनी प्रमाणसुद्धा एक किलोच आहे. आता याच्यामध्ये बरोबर दोन वाटी मी पाणी टाकलेलं आहे. पाणी जास्तही टाकू नका. आता गॅसवर हे पाणी गरम झालं की याच्यामध्ये एक वेलचीची पावडर करून मी टाकलेली आहे. ती पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर वेलची पावडरचा फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही टाका, नाहीतर स्किप केलं तरीही चालेल. आता याला आपल्याला छान अशी पाच मिनटं उकळी काढून घ्यायची आहे. तर हा पाक आपल्याला एकदम असा कडकही बनवायचा नाही. याची पूर्ण साखर विरघळली आणि थोडासा बोटाला असा चिकट पाक लागला की पटकन गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता पाक थोडासा न थंड करून घ्यायचा आहे, एकदम जास्त थंड करायचं नाही आणि जास्त गरम पाकामध्ये सुद्धा हे गुलाबजामुन टाकायचे नाही. आपण बोट घालून बघितलं, आपल्या बोटाला सोशल असा पाक झाला की त्यामध्ये हे गुलाबजामुन टाकायचे आहेत आणि झाकून पाच ते सहा तासासाठी छान असे पाकामध्ये भिजवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर माझ्या अशाच नवीन रेसिपी पाहायला आवडत असतील तर शिव रेसिपी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. Thank you.